गजानन महाराजांचं अष्टक दासगणुकृत. गजानना गुणागरा परममंगला पावना, अशीच अवघे हरी दुरित तेवी दुर्वासना. नशे त्रिभुवनामध्ये तुझविन आम्हा आसरा, करी पदनतावरी बहुदया नरोषधरा. निरालसपणे नसे घडली अल्पसेवा करी, तुझे पतित पावना भटकलो वृथा भुवरी. विसंबती न गायती आपल्या वासरा, करी पदनतावरी बहु दया नरोषधरा. गजानना गुणागरा परममंगल पावना, अशीच अवघे हरी दुरित तेवी दुर्वासना. नसे त्रिभुवनामध्ये तुझविना आसरा. आला सजगी लावण्या परतोनी सुवाटे जन, समर्थ गुरुराजजा भूषवी नाम नारायण. म्हणून तुझ प्रार्थना सतत जोडोनिया करा, करी पदनतावरी बहु दया नरोष धरा. गजानना गुणागरा परममंगल पावना, अशीच अवघे हरी दुरित तेवी दुर्वासना. नशे त्रिभुवनामध्ये तुझ विना आसरा, करी पदनतावरी बहुदया नरोष धरा. क्षणात जल आणिले नसोनि ते मत्या वापिला, क्षणात गगनाप्रती करिसी इच्छिल्या स्थळा. क्षणात स्वरूपे किती विविध धरशी धीवरा, करी पदनतावरी बहुदया नरोष धरा. अगाध करिणी तुझी गुरुवरा न लोका कळे तुला, त्याजोने व्यर्थ जे चरताती नाना खुडे. कृपा उदक मागती त्याजोनी गौतमीच्या तीरा, करी पदनतावरी बहुदया नरोष धरा. गजानना गुणागरा परममंगला पावना, अशीच अवघे हरी दुरित तेवी दुर्वासना. असे त्रिभुवनामध्ये तुझ विन आम्हा आसरा, करी वदनतावरी बहुदया नरोष धरा.
समर्थ स्वरूपा प्रती धरोणी साच बाळापुरी तुम्ही प्रगट झाला सुशील बाळकृष्णा घरी. हरी स्वरूप घेऊनी दिदली भेट भीमा तीरा करी पदनतावरी बहुदया नरोष धरा. गजानना गुणागरा परममंगला पावना अशीच अवघे हरी दुरित ते विदुर्वासना नसे त्रिभुवनामध्ये तुझविना मासरा करी पदनतावरी बहुदया धरा. सचिद्र नौका प्रती त्वदीय पावहे पाय हे लागता जलात बुडता तरी तिजसी नर्मदा देहाता. अशा तुझशी वागण्यानच समर्थ माझी गिरा करी बदनतावरी बहुदया नरोष धरा. गजानना गुणा गरा परममंगला पावना अशीच गे हरी दुरित ते विदुर्वासना नशे त्रिभुवनामध्ये तुझविने आमासरा करी पदनतावरी बहुदया नरोष धरा. आता न बहु बोलता तव पदाबुजा वंदितो पडो विसरना कदा मदीय हेच मी मागितो. तुम्ही वरद आपला करधरा गणूच्या शिरा करी पदनतावरी बहु दया नरोष धरा. गजानना गुणागरा परम मंगल पावना अशीच अवघे हरी दुरित ते विदुर्वासना नशे त्रिभुवनामध्ये तुझे विना आमासरा करी बदनतावरी बहुदया नरोष धरा. श्री समर्थ गजानन महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सचिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी श्री समर्थ सद्गुरु गजानन महाराज की जय. श्री गजानन महाराजांची आरती. गण गण गणात बोते प्रिय भजन सद्गुरु ते गुरु हो गजानना ते त्या आठवा प्रभाते. अमृत मंत्रवाणी स्वर्गीय योग्यताती करी कार्य संजीवनीचे साक्षी भक्त घेती. मांत्रिक पाही सृष्टी जाणीव त्यास होते गण गण गणात बोते प्रिय भजन सद्गुरुचे. गुरु हो गजानना ते त्या आठवा प्रभाते. दुःख सर्व हरत स्मरता हो पुत्रवंती सती ते. मोक्षार्थ काम अर्था हो हेतु सर्व व्रती ते. आधार या जगाते भक्ता साक्षी ध्याते. गण गण गणात बोते प्रिय भजन सद्गुरुचे. गुरु हो गजानना ते त्या आठवा प्रभाते. करी मंत्र जप सुखाने शेगावी वारी करणे. सत्यास जात त्या ते टळतील सर्व विघ्ने. नारायणा प्रचिती गणुदास सत्य देते. गण गण गणात भूते प्रिय भजन सद्गुरु ते. गुरु हो गजानना ते त्या आठवा प्रभुते. जो स्थानी सत्य रमला आनंद त्या मिळाला. सांगे जने मने तो हा सत्य संत झाला. याद्या प्रमाण याचे पवित्र ठेवणे. गण गण गणात बोते प्रिय भजन सद्गुरु ते. गुरु हो गजानना ते त्या आठवा प्रभाते. अमृत मंत्रवाणी स्वर्गीय योग्यता ती. करी कार्य संजीवनीचे साक्षी सभक्त गीती. मांत्रिक पायी श्रेष्ठी जाणीव त्यास होते. गण गण गणात भूते प्रिय भजन सद्गुरु ते. श्री समर्थ सद्गुरु गजानन महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक श्रीगाव निवासी श्री समर्थ सद्गुरु गजानन महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.